टाकळीवाडीचा बस थांबा दाखवा बक्षीस मिळवा, बस थांबा डिजिटल फलकाच्या विळख्यात. टाकळीवाडी येथील सैनिक टाकळी ते दत्तवाड मार्गावर असणारा बस थांबा डिजिटल फलकांच्या विळख्यामुळे झाकला गेल्याने या ठिकाणी बस थांबा दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी अवस्था या बस थांब्याची झाली आहे.
टाकळीवाडी येथील प्रवासी दत्तवाड, इचलकरंजी, कुरुंदवाड, सैनिक टाकळी, खिद्रापूर या ठिकाणी जाण्यासाठी येथील रेणुका मंदिर परिसरात असणाऱ्या बस थांब्यावर बसची प्रतीक्षा करण्यासाठी थांबत असतात. येथील प्रवाशांना या ठिकाणी बस थांबा आहे हे माहीत आहे, मात्र या ठिकाणी येणाऱ्या पाहुण्यांना बस थांबा डिजिटल फलकामुळे झाकला गेल्यामुळे या गावात बस थांबा आहे की नाही असा प्रश्न पडत आहे. यामुळे अनेक पाहुणे येथील बस थांबा दाखवा आणि बक्षीस मिळवा असा मिश्किल टोला या ठिकाणी लगावत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी डिजिटल फलक लावण्यास मज्जाव करणं आवश्यक आहे. या ठिकाणी डिजिटल फलक लावल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीही प्रवाशांसह ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकळीवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.